नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राजकारणात सारं काही अनिश्चित, निलेश लंकेचं स्पष्टीकरण काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, अहमदनगर येथून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील आमदार निलेश लंके लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली होती. विशेष म्हणजे खासदार अमोल कोल्हे आणि लंके यांची भेट झाली, त्यानंतर लवकरच निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात येतील असा दावाही कोल्हे यांनी केला होता. आता निलेश लंके यांचा शरद पवार गटातील प्रवेशाबाबत स्वतः लंकेंनी भूमिका स्पष्ट केली. मात्र मी लोकसभा निवडणूक लढवावी अशी माझ्या सहकाऱ्यांची इच्छा आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवार गटात सामील झाले. मात्र आता पुन्हा ते घरवापसी करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याबाबत बोलताना लंके म्हणाले की, मी लोकसभा निवडणूक लढवावी अशी आमच्या सहकाऱ्यांची इच्छा आहे. मात्र सध्याचं राजकारण हे अनिश्चिततेचं बनलेलं आहे. त्यामुळे मी लोकसभा निवडणूक लढवेल की नाही हे आत्ताच सांगता येणार नाही, असे लंके यांनी म्हटले. तसेच शरद पवार गटातील प्रवेशाबाबतही त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली नाही. माझं अजून काहीच ठरलेलं नाही. राजकारण हे क्षणाला बदलत असते. राजकारणातील पुढील काळातील गोष्टीबाबत आता चर्चा करणे योग्य नाही, त्याला काही अर्थही नसतो. तुम्ही सर्वजण या सर्वांचे साक्षीदार आहात. राजकारणात पुढे काय होणार हे कोणालाच माहिती नसते. काही काळानंतर मीडियासमोर वेगळेच चित्र दिसते. लोकसभा मतदारसंघात मी संपर्क वाढवला आहे. माझ्या सहकाऱ्यांची देखील इच्छा आहे. मात्र अद्याप मी त्याबाबतचा ठोस निर्णय घेतलेला नाही, असे स्पष्टीकरण निलेश लंकेकडून देण्यात आले आहे. तर निलेश लंके शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आमच्यासोबत आले तर स्वागतच, असे आमदार रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकींची घोषणा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली असून शिवसेना उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाने काही जागांवर उमेदवारीची घोषणाही केली आहे. जागा वाटपावरून राजकीय पक्षांची कसरत होत असून अहमदनगरच्या राजकारणात अत्यंत रंजक घडामोडी पाहायला मिळत आहे. भाजपा नेते आणि खासदार सुजय विखे यांचा अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ सध्या केंद्रबिंदू ठरलेला आहे. कारण गेल्या काही दिवसापासून अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांचे नाव अहमदनगर दक्षिणमधील संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहे. अमोल मिटकरी यांनी याबाबत माहिती देताना म्हटले की, आमदार निलेश लंके कुठेही जाणार नाही असे म्हटले आहे. तसेच ट्विट करून नाव न घेता रोहित पवारांवर हल्लाबोलही केला आहे. लंके साहेब, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते, दादांची साथ सोडू नका, असं आवाहन आमदार अमोल मिटकरी यांनी केलं आहे. दादांची साथ सोडू नका, तुम्हाला इतरांपेक्षा उज्ज्वल राजकीय भविष्य आहे. तुतारी गटाला लोकसभा लढवायची एवढीच हौस असेल तर बालमित्र मंडळाच्या अध्यक्षाला मैदानात उतरून बघा म्हणावं.
तुम्ही एक सामान्य आहात म्हणून विनंती, असे म्हणत मिटकरी यांनी ट्विटरवरून आमदार रोहित पवारांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. मित्रांनो, लोकसभाच्या निवडणुकीच्या तोंडावर हे जे काही सत्र सुरू आहे या पक्षातून त्या पक्षात, याबद्दल आपल्याला आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.